नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस तास महानगर. चार जूनला येणाऱ्या लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि या निकालाकडे संपूर्ण भारतीयांचं आणि खास करून आपल्या महाराष्ट्राच्या सर्वच नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. यामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी लोकसभेची ठाण्याची लोकसभा ही चर्चेचा विषय ठरलेली आहे. खास करून शिवसेना आणि इतर पक्षांच्या अनुषंगाने महत्त्वाची ठरलेली आहे. आता आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे एकशे सेहेचाळीस विधानसभा क्षेत्र प्रमुख सचिन मांजरेकर सर. आपण त्यांचं स्वागत करूया. सर, तुमचं स्वागत खूप खूप. खऱ्या अर्थाने चार जूनच्या निकालासाठीची गेली वर्षभर म्हणा, सहा महिने म्हणा, तुमच्याकडूनची एक वेगळी मेहनत, वेगळा कार्य ग्राउंड लेवलला झालेला आहे. नेमकी लोकसभेची तयारी कशी होती आणि या लोकसभेचा तुमचा अनुभव काय सांगा?
मुळात फार काळानंतरची ही निवडणूक, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता, पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह होता आणि दोन गट वेगळे झाल्यानंतर एक नव्या स्वरूपात, नव्या पद्धतीने ही शिवसेना उभी राहिली. एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने आमचे लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्रात काम करतायत, त्याच्या तोडीस तोड विधानसभेचे प्रमुख म्हणजे आमच्या या ओळा माजीवाडाचे संपर्क प्रमुख आदरणीय प्रताप सरनाईक साहेब यांच्या कामाची आणि कार्याची शैली या सगळ्यांचं सांगड घालून ह्या लोकसभेचं निवडणूक आम्ही लढवली. कारण खासदारांचा चेहरा, अनेकांचं असं मत असतं हा चेहरा नवीन आहे, हा चेहरा नवीन आहे, परंतु खासदारांचा चेहरा दहा वर्षापूर्वी सुद्धा या शहरात नवीनच होता. त्यामुळे आमदारांनी केलेली कामं, महानगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवकांनी केलेली कामं, किंबहुना आपण असं म्हणूया त्या पक्षाचं वर्चस्व त्या शहरातलं, या सगळ्याची सांगड म्हणजे लोकसभा असते, ज्याचा अनुभव मला यावेळेला काम करताना आला. आणि खरंच सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मनापासून मेहनत केली. आमचे सहकारी पक्ष जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आहे, मनसे आहेत, आर पी I आहे, त्यानंतर राष्ट्रवादी, या सगळ्यांनी खूप छान सहकार्य केलं आणि सगळ्यांचं सांगड म्हणून ही निवडणूक आम्ही यशस्वीपणे पार करू याची मला पूर्णपणे खात्री आहे.
नक्कीच. याच्या आधीच्या निवडणुकीचा विचार करता आघाडी आणि युती असा आपण थेट सामना या ठिकाणी पाहिला, परंतु यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस स्वतः अजित पवार गट तुमच्यासोबत होता, याचा कुठेतरी फायदा होईल का?
शंभर टक्के फायदा. बघा, प्रत्येक पक्षाची स्वतःची एक ताकद असते, आपण ती नाकारू शकत नाही. फक्त महानगरपालिकेत एखाद्या पक्षाचे नगरसेवक नाहीत याचा अर्थ ताकद नाही असं म्हणता येत नाही. कार्यकर्ता असतो, कार्यकर्त्यांना मानणारा एक वर्ग असतो, कार्यकर्ता एका नेत्याला मानतो, नेत्याला मानणारा वर्ग असतो, या सगळ्यांचं मिश्रण म्हणजे लोकसभा असते.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं राजकारण पाहता पवार, ठाकरे आणि राणे या नावांशी कुठेतरी जवळ जातं आणि शिवसेना म्हटल्यानंतर ठाकरे हे नाव येतं. मात्र यावेळीची निवडणूक ठाकरे नावाव्यतिरिक्त किंवा ठाकरे नावाशिवाय तुम्ही लढलात, काय सांगाल?
अनुभव खूप चांगलाही होता आणि अनेकदा आम्हाला जाणवलं सुद्धा की बाबा चला, एक जुन्या आम्ही काही निवडणुका लोकसभेच्या लढलो पाच वर्षापूर्वीच्या, आणि ही निवडणूक ठीक आहे, ठाकरे नावाव्यतिरिक्त त्याची अनेक तांत्रिक कारणं, अनेक काही राजकीय कारणं तुम्हाला सगळ्या पत्रकारांना परिचित आहेत. निवडणूक निवडणूक असते, एक युद्ध असतं, युद्धामध्ये स्वतःला झोकून द्यायचं असतं आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रात ज्या सीटा, ज्या जागा आम्ही लढवल्या, प्रत्येक ठिकाणी जी ताकद लावायची होती ती ताकद आम्ही लावलेली आहे.
नक्कीच.
यावेळी तरुणांचं मतदान खूप चांगल्या प्रकारे झालं आहे, युवकांनी मतदान केलेलं आहे, याचा कुठेतरी शिवसेनेला फायदा होताना दिसेल का?
प्रश्नच नाही. बघा, तरुण हा आता एक शिकलेला वर्ग आहे, त्याला इन्फ्रास्ट्रक्चर किती डेव्हलप झालं आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या शहरामध्ये, याचं त्यांना फार जास्त एक विशेष कौतुक असतं. भावना कुठच्या पाठीशी आहे, इमोशन्स काय आहे, जे काही शब्द प्रयोग दोन्ही पक्षामध्ये वापरले जातात, भांडणं वगैरे किंवा अपशब्द वगैरे, याचा तरुणांना काही देणं घेणं नसतं. हे मी जवळून वोटिंग होताना पाहिलं. त्या दिवशी बूथवर त्यांची येण्याची पद्धत, टेक्नॉलॉजी यूज करणं, सॉफ्टवेअर यूज करणं, म्हणजे जुन्या पद्धतीने मॅन्युअली कागदपत्र किंवा स्लिपा वगैरे न शोधता पटकन बाबा शोधलं नाव, गेले, वोट केलं आनंदाने. सोशल मीडियावरती मी माझं पहिलं वोट केलं, हा त्यांचा आनंद व्यक्त करण्याची पद्धत. आणि त्यांनाही जेव्हा मी भेटतो, केंद्राच्या बाहेर माझ्या धावत्या भेटी होत्या, तेही अगदी दिलखुलासपणे म्हणाले की ज्या प्रकारे नरेंद्र मोदीजींनी पंतप्रधान म्हणून या देशासाठी जे कार्य मागील वर्षात केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे आणि त्याच तोडीस तोड आदरणीय एकनाथ शिंदेंचं काम देखील वाखाणण्याजोगं आहे आणि ह्याला आमचा दुजोरा आहे. हे त्यांनी प्रामाणिकपणे प्रांजळ मत अगदी बहुसंख्येने माझ्याकडे मांडलं.
नक्कीच. अगदी जाता जाता अठ्ठेचाळीस जागांचा विचार करता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कल नेमका काय असेल, महाविकास आघाडी की महायुती?
महायुती, शंभर टक्के महायुती.
तरी अंदाज किती जागा येतील काय सांगाल?
आता त्या प्रत्येक क्षेत्रानुसार त्या गोष्टी त्या ठिकाणी येतात. तरी मला असं वाटतं की अगदी अठ्ठेचाळीस पैकी महायुती जागा कमीत कमी चाळीसच्या वरती असते.
नक्कीच. आणि ठाणे लोकसभेचा विचार करता काय वाटतं तुम्हाला?
ठाणे लोकसभा आदरणीय नरेशजी मस्के बहुमताने, एकदिलाने, एका ताकदीने निवडून येतील हा पूर्ण विश्वास आहे.
नक्कीच. या ठिकाणी नरेश मस्के यांचा विजय निश्चित होईल असं सचिन मांजरेकर यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. नेमका निकाल काय लागेल हे चार जूनला आपल्या सर्वांनाच कळेल, ह्याची उत्सुकता आपल्या सर्वांनाच असेल. चार जूनच्या तारखेची आणि त्या निकालाची आपण सर्वांनीच वाट पाहूया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.